वाचन हे पेरणं असतं, तर लिहिणं हे उगवणं. उगवण्याची चिंता करीत बसण्यापेक्षा पेरणीला सुरुवात करा. एक दिवस तुमच्या शेतात उगवलेलं धान्य लोक पेरणीसाठी घेऊन जातील. एक आनंद यात्री. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Doctor Babasaheb आंबेडकरांनी म्हटलं होतं की जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपये पुस्तकासाठी खर्च करा आणि एक रुपये भाकरीसाठी. हेच महत्व आहे पुस्तकाचं, कारण पुस्तक वाचून मस्तिष्क शार्प होतं आणि ते शार्प मस्तिष्क जे आहे ते देशासाठी काम येतं. खरं तर आपण जर पाहिलं तर बदलापूर शहरातली पहिली अभ्यासिका आणि पहिलं पुस्तकालय जर आपण म्हटलं तर कॅप्टन आशिष दामले यांच्या पुढाकाराने झालं होतं. आज आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी आशिष दामले असणार आहेत की कशा प्रकारे या अभ्यासिकेच्या माध्यमातून जे तरुण आहेत ते आज वाचतात ते आणि कुठेतरी आपल्या देशाच्या हितासाठी जे आहे ते कुठेतरी लढताना पाहायला मिळत आहेत. दादा, सर्वप्रथम पुस्तक दिनाच्या शुभेच्छा. आपलं जे काम आहे पुस्तकांच्या बाबतीत आपण नेहमीच पाहतात, तर कशा प्रकारे आवाहन कराल आणि ही संकल्पना नेमकी कशी सुचली?
खरं तर सर्वप्रथम सर्वांना पुस्तक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहिती आहे की तरुण पिढीला सध्याच्या काळामध्ये हे वाचलं पाहिजे. आपण म्हटलं त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय की वाचाल तर वाचाल, आणि म्हणूनच आजच्या काळामध्ये वाचन ही संस्कृती जपणं हे फार महत्वाचं त्या ठिकाणी झालेलं आहे. मी ज्यावेळेस एका कामानिमित्त जळगाव जवळ पाचोऱ्याला गेलो होतो तेव्हा सुरुवातीला माझी एक छोटीशी लायब्ररी होती जिथे साधारणतः वीस ते पंचवीस मुलं त्या ठिकाणी अभ्यास करायची. पण तिथे गेल्यानंतर तिथला जो तहसीलदार होता तो मला भेटला आणि त्याने सांगितलं की मी तुमच्या अभ्यासिकेतील विद्यार्थी आहे. आणि त्याचा एवढा अभिमान मला वाटला की जर आपल्या अभ्यासिकेतला, आपल्या वाचनालयातला एखादा मुलगा तहसीलदार होतोय, जज होतोय, सेल्स टॅक्स ऑफिसर होतोय, पोलीस ऑफिसर होतोय, तर निश्चितपणे आपण हे व्यापक स्वरूपाचं केलं पाहिजे. आणि म्हणूनच बदलापूरमध्ये आपण या महाराष्ट्रात कुठे नाही अशा पद्धतीचं दीड लाखपेक्षा जास्त पुस्तकांचं त्या ठिकाणी वाचनालय दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये तयार केलं. आज आपण पाहिलं तर दररोज तिथे पाचशे ते सहाशे लोकांची वर्दळ ही वाचनासाठी होत असते. आणि आजच्या पिढीला त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांना जसं आवडतं, म्हणजे डिजिटलायझेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे किंडल असेल, किंडलवर कोणतंही पुस्तक डाउनलोड जे त्यांना पाहिजे ते डाउनलोड करून त्या ठिकाणी वाचता येतं. तर अशा पद्धतीने सगळं अपडेटेड व्हर्जन हे आपण सुरू केलेलं आहे. आज फक्त महाराष्ट्रातून नाही तर देशभरातून लोक त्या ठिकाणी फक्त लायब्ररी बघायला त्या ठिकाणी येतात. आदरणीय अजितदादांनी नेहमीच लोकांसाठी आणि समाज उपयोगी कार्यक्रम त्या ठिकाणी केलेत आणि म्हणून त्यांच्याच प्रेरणेतून दादांसाठी ही एक नाविन्यपूर्ण आणि वेगळी अशी भेट आहे, जेणेकरून आपण नेहमी म्हणतो की जर आपल्याला देश बदलायचा असेल तर आपल्याला चांगले ब्युरोक्रॅट्स हवे, चांगले अधिकारी हवे आणि चांगले पॉलिटिशियन्स हवे. आणि तेच कुठेतरी फॉलो करत आपल्याकडे चांगले ब्युरोक्रॅट्स यावे चांगले अधिकारी घडले पाहिजेत, चांगली वाचन संस्कृती जपली गेली पाहिजे, यासाठी आपण ते वाचनालय सुरू केलंय. आणि मला अभिमान आहे की देशभरातून लोक फक्त ते बघण्यासाठी येतात आणि एकदा बघितल्यानंतर ते इतरांना सुद्धा आवाहन करतात की बाबा एकदा बदलापूरला जा आणि बदलापूरमध्ये आशिष दामलेची लायब्ररी त्या ठिकाणी बघून या. तर अशा पद्धतीने आपण ते सुरू केलेलं आहे. मला वाटतं की वेगवेगळ्या ठिकाणी अशी छोट्या छोट्या काय होईना पण लायब्ररीज होऊन आपली वाचन संस्कृती जपली गेली पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीला आपण त्या ठिकाणी एक चांगली शिदोरी देऊ शकू.
सध्याची तरुण पिढी जर पाहिली, सोशल मीडियाकडे जास्त अट्रॅक्टिव्ह असते आणि पुस्तकांकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं, तर त्या तरुणांना काय सांगाल की वाचन किती महत्वाचं आहे?
निश्चितपणे वाचन हे महत्वाचंच आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे सोशल मीडियाचं सध्याचा काळ आहे, परंतु ते सगळं होत असताना आपला इतिहास असेल, सायन्स असेल, टेक्नॉलॉजी असेल, या सगळ्या गोष्टी अगदी म्हणजे हल आपण जसं म्हणतो सोशल मीडियाचं युग आहे, परंतु कुठल्याही तरुणाला विचारलं तरी तो राजीव गांधींना फॉलो करतो, तरी तो अब्दुल कलामांना फॉलो करतो. तर त्यांच्याविषयी वाटल्या वाचल्यानंतर निश्चितपणे त्या ठिकाणी इन्स्पिरेशन होतं आणि एकदा वाचायला सुरुवात केली की थांबावं असं वाटतच नाही. तर निश्चितपणाने एकदा सुरुवात केली की ती वाचन संस्कृती आपोआप प्रगल्भ होत जाते, डेव्हलप होत जाते. त्याच्यामुळे या निमित्ताने निश्चितपणे तरुणांना आवाहन करीन की सुरुवात कुठेतरी झाली पाहिजे. आपल्याला जेवढं नॉलेज मिळेल तेवढं कमी असतं आणि ते भविष्यासाठी आपल्याला खूप महत्वाचं आहे.
तुमच्या वाचनापैकी तुमचं आवडतं पुस्तक कुठलं की जेव्हा तुम्ही रिकामे बसले असतात किंवा जेव्हा फ्री टाइम असतो तेव्हा तुम्ही ते पुस्तक नेहमी हातात घेता असं कुठलं पुस्तक?
मला तर इंडिया the rising हे पुस्तक त्या ठिकाणी बरंच बऱ्याच वेळा, कारण मी ज्यावेळेस जोहान्सबर्गला भारताचं प्रतिनिधित्व करत होतो त्यावेळेस तिथल्या प्रत्येक जे डेलिगेट मेंबर्स आले होते जगभरातून त्यांना ते पुस्तक दिलं होतं आणि भारत देशाचं काय पोटेन्शियल आहे आणि कसे आपण पुढच्या काळात हे महासत्ता होणार आहोत, पूर्ण जगभरातला एक नंबरचा कसा देश होणार आहोत, त्याचं पोटेन्शियल त्या इंडिया the rising पुस्तकात आहे. तर ते पुस्तक माझ्या फार वाचनात मला जेवढ्या वेळा वाचू तेवढ्या वेळा ते आजही अंगाला त्या ठिकाणी शहारे येतात.
येणाऱ्या काळामध्ये कॅप्टन आशिष दामले यांच्यावरती बायोग्राफी लिहू शकतात किंवा असं काही चालू आहे का विचार डोक्यात?
<laughs> खरं तर मी ज्यावेळेस अजितदादांचा साठावा वाढदिवस होता त्यावेळेस त्यांना विचारलं होतं की दादा तुमच्यावर मी तुमची ऑटोबायोग्राफी घेऊन एखादं मला पुस्तक बनवायचंय, तर त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं थांब रे अजून खूप लवकर आहे, पासष्ट पर्यंत थांब. तर मी त्यातून पस्तीस छत्तीस आहे, त्याच्यामुळे बरंच बराच वेळ आहे, पुढच्या काळात निश्चितपणे त्याचा विचार करू.
तर हे होते कॅप्टन आशिष दामले. खरं तर अ, युवकांनी कुठेतरी पुढे येऊन अधिकारी क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक करावं, जेणेकरून आपल्या देशहिताचा विचार होईल. या संकल्पनेतून ही अभ्यासिका, या संकल्पनेतून हे वाचनालय जे आहे ते उभारलंय. आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्राचे नेते जेव्हा म- बदलापुरात येतात तेव्हा ते इतरांना आशिष दामले यांचा आदर्श देताना आपल्याला पाहायला मिळतात. तर तमाम भारतीयांना आणि तमाम बदलापूरकर वासियांना पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.